नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, मगाशी मी एक छान माझा मी गायलेला व्हिडिओ टाकलेला आहे, अ, जिंदगी के सफर में. अ, तर त्या अनुसरून नाही, ते एक सहज बसल्या बसल्या अ, टाकायचा म्हणून मी तो टाकला, आवडला म्हणून. अ, मी आता एक छान मस्त असा लेख घेते. लेखाचं सेल्फ लव्हबद्दल, स्वतःवर प्रेम करायला शिका याबद्दल मी सांगते तुम्हाला. डॉक्टर कल्पना कोल्हारे यांचा लेख आहे सल सेल्फ लव्हबद्दल अ, बद्दल. शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर आवडला तर लाईक करा, अ, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिली गोष्ट, जेव्हा जेव्हा आपण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो त्या प्रेमाची शक्ती काय असते? जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हा त्या प्रेमाची शक्ती काय असते? त्यामध्ये हे मुद्देसूद त्यांनी मांडून दिलेले आहे, ते मी तुमच्यापर्यंत शेअर करते. नक्की ऐका शेवटपर्यंत. आपण प्रत्येकजण खूप काही करतो, खूप काही करतो, कुटुंबासाठी करतो, समाजासाठी करतो, कामकाज करतो, जबाबदाऱ्या सांभाळतो, सगळं काही करतो. पण सगळ्यात एक गोष्ट मागे राहते, ते म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे ना नेमकं काय? नेमकं काय वाटतं? स्वतःवर प्रेम करणं म्हणजे काय आपला स्वार्थ आहे? आपला स्वार्थ वाटतो का हा? स्वतःचा सन्मान करायचा, स्वतःवर प्रेम करायचा, ह्याला स्वार्थीपणा म्हणतात का? तर नाही. त्याला काय म्हणतात? कारण की जर आपण जर स्वतःवर जर प्रेम करायला लागलो तर स्वतःच आनंदी, शांत आणि समाधानी असतो, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे मला पण आवडलं म्हणून मी पण तुमच्यासोबत शेअर करते. इतरांना खरं प्रेम द्यायचं, इतरांना प्रेम देण्यामध्ये आपण आपली स्थिरता गमावतो का? ह्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, ह्याच्या मनाप्रमाणे वागायचं, त्याच्या मनाप्रमाणे वा-, वागायचं, सगळ्यांची मनं सांभाळता सांभाळता स्वतःचं मन कधी सांभाळायचं आणि स्वतःला व्हॅल्यू कधी द्यायची आणि स्वतःवर प्रेम कधी करायचं? कारण की जर आपण इतरांना प्रेम देत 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 जर गेलो तर स्वतःचं आयुष्य आपण शून्य बनवतो, असं हे माझं म्हणणं आहे. तर Self Love म्हणजे नेमकं काय? तर Self Love म्हणजे फक्त आरशात बघून हसायचं नाहीये, तर स्वतःला अपूर्ण अस जे आपण अपूर्ण आहोत त्याच्या सकट आपण स्वतःला स्वीकारणं म्हणजे काय? आपल्या चुका, आपल्या कमतरता, आपल्या अनुभवांना प्रेमाने पाहणं. कसं पाहायचं ते? कारण की जर आपण हे जर पाहिलं, ते कसं पाहतात, कसं कुणी म्हणतं अरे ही दिसा, आपण स्वतःला वाटतो की नाही बाबा आपण दिसायला खूप डावे आहोत, आपण दिसायला दिसण्यापेक्षा आपल्याला बाकी अदर गोष्टीमध्ये कुणी ना कुणी कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये कमी तर असतंच. कुणीच परफेक्ट नाहीये आजच्या जगामध्ये. तर स्वतःला जसं आहे तसं स्वीकारा, आत्मस्वीकारा, स्वतःला आत्म्यापासून स्वतःची स्वतः स्वीकारा. आणि ही स्व-, स्वतःची सुरुवात खरी तुमच्यापासूनच तुम्हाला करायची आहे, म्हणजे स्वतःपासूनच स्वतःला करायची आहे.
जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो तेव्हा आयुष्याची लढणं हे आपलं थांब थांबलं जातं, कारण की आपण स्वतःशी मैत्री करायला लागतो. आपण स्वतःशी मैत्री करायला लागतो आणि आपल्याला इतरांची गरज पडत नाही. आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करतो तेव्हा. स्वतःवर प्रेम करण्यासाठी सुंदर पायऱ्या दिलेल्या आहेत त्यांनी आखून व्यवस्थितरित्या, तर त्या मी पायऱ्या सांगते. नंबर एक, स्वतःला माफ करा. भूतकाळामध्ये काहीही चुका होतात होतात प्रत्येकाकडून चुका होतात, माणूस हा चुकीचाच पुतळा आहे, पण ते चुका आपल्या डोक्यावर लादून ते ओझं बनवून घेऊ नका. अजिबात त्याचं ओझं बनवून घ्यायचं नाही, कारण की त्या अनुभवाने तुम्हाला मजबूत केलेलं असतं, स्ट्रॉंग केलेलं असतं आणि काही ना काही गोष्टी शिकवलेल्या असतात. माफी ही स्वतःच्या अंतरात्म्यातून माना, म्हणजे अंतरात्म्यातून तुम्ही स्वतःला माफ करा आणि अंतरात्म्याची शुद्धता हीच सर्वात अनुभवाची पहिली पायरी आहे. दुसरी गोष्ट, स्वतःचं ऐका. Listen to your inner voice, म्हणजे तुमचं मन काय सांगतंय हे ऐका. कधी कधी थांब म्हणतंय, कधी कधी नाही म्हणतंय. हेही सेल्फ लव्हचं लव्हचं रूपांतर आहे बरं का. आता मी यूट्यूब चॅनल चालू केलं, पहिल्या व्हिडिओला मी खूप घाबरून बोलत होते, दुसऱ्या व्हिडिओला वेगळं, तिसऱ्या व्हिडिओला वे म्हणजे असं माझे व्हिडिओ जास्तीत जास्त बत्तीस तीस स्वतःचे बत्तीस तेहतीस असतील मी स्वतः जे प्रेझेंट केलेले आहेत तुमच्यासमोर. पण कॉन्फिडन्स लेवल तेव्हा खूप कमी होता सुरुवातीला, पण आता स्वतःची स्वतः प्रयत्न करत करत पुढे आणण्याचा प्रयत्न करते. का? का तर आपण काय बेकार सांगतोय, आपण चांगलं सांगतोय ना. मग ज्यांना ऐकायचं ते ऐकेल, ज्यांना नाही ऐकायचं ते नाही ऐकणार. आपण स्वतः व्यक्त व्हायला शिका, प्रेझेंट व्हायला शिका. म्हणून स्वतःवर सेल्फ लव्हचं रूप आहे आपण स्वतः. तिसरी गोष्ट, तुलना थांबवा. तुलना कोणती? स्वतःबद्दल स्वतःच्या प्रवासाचा आदर करा. तुलना म्हणजे काय, ह्याचं असं आहे त्याचं तसं आहे, अजिबात काहीही गरज नाही. आपण जसे आहोत तसे आहोत. उंच आहोत, काळे आहोत, गोरे आहोत, श्रीमंत आहोत, गरीब आहोत, जसे आहोत तसे आहोत. फक्त आपण स्वतः आनंदी राहायचं. प्रत्येकाचं जीवन वेगळं असतं, प्रत्येकाच्या व्यथा वेगळ्या असतात, प्रत्येकाची कारणं वेगळी असतात, प्रत्येकाचे विषय वेगळे असतात. त्यामुळे कुणाची बरोबरी करण्यामध्ये आपण वेळ घालवायचा नाही, कारण की आपला प्रवास खास आहे. आपण स्वतः जर मान्य केलं ना आणि त्याचा जर आपण जर सन्मान केला ना तर आपल्या आपल्याला खूपच आनंदी वाटतं. चौथी गोष्ट आहे की आपल्या शरीराशी प्रेमाने वागा. प्रेमाने वागा म्हणजे काय? व्यवस्थित पौष्टिक आहार घ्या, पुरेशी झोप घ्या, थोडीशी थोडीशी ध्यानधारणा घ्या आणि तुमच्या शरीरावर स्वतःची स्वतः प्रेम करायला शिका. पाचवी गोष्ट आहे कृतज्ञता व्यक्त करा. दररोज स्वतःबद्दल तीन वाक्य सकाळी बोलायची. आज मी छान हसले, आज मी स्वतःला वेळ दिला, आज मी सकारात्मक बोलले. ह्या तीन जरी गोष्टी तुम्ही स्वतःला आरशात पाहून जरी बोललात तरीही तुम्हाला स्वतःबद्दल आदर निर्माण होतो. तर ह्या गोष्टी करायला शिका.
जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो ना, तेव्हा जीवनाचा रंग हा इंद्रधनुष्यासारखा खूप बदलतो. मन हलकं होतं, आत्मविश्वास आपला वाढतो आणि प्रत्येक गोष्ट अशक्य जी वाटते ती सुद्धा आपण शक्य करू शकतो जर आपण स्वतःवर प्रेम केलं, आपला स्वतःचा कॉन्फिडन्स जर वाढवला तर. एक स्वतःला वचन द्या. आजपासून जर जे कोणी माझा लेख ऐकत असतील, ज्यांना कुणाला माझा लेख आवडत असेल, तर एक स्वतःला वचन द्या आणि म्हणा की मी स्वतःवर प्रेम तर नक्की करणार. मी जशी आहे मी तशी स्वतःला स्वीकारणार, कारण की माझं मन जर आनंदी असेल तरच ते माझं खरं सौंदर्य बाहेर उठून दिसेल ना. आणि जर मी मा-, आतूनच जर समजा माझं सौंदर्य स्वतःला जर दाबत गेले तर माझं सौंदर्य उठून काय दिसणार आहे. सौंदर्य दाखवणं हे आपल्याला गरजेचं नाही, ते आपल्या आतूनच दिलेलं सौंदर्य आहे, ते आपल्याला स्वतःची स्वतःला, अ, व्यक्त होता करता आलं पाहिजे. असं जर तुम्हाला स्वतःकडे नव्या नजरेतून जर पाहायचं असेल ना, तर मन, शरीर आणि तुमचा आत्मासुद्धा संतुलन साधून आतून बाहेरून सुंदर, शांत आणि निरोगी व्हायचं असेल तर स्वतःला प्रेम करायला शिका. आत-, आता वेळ, वेळ आली आहे स्वतःला बदलण्याची, स्वतःला बदलण्याची आणि Self Love शिकायची. जर माझा लेख आवडला असेल, हा लेख होता डॉक्टर कल्पना कुलारे यांचा, तो मी तुमच्यासमोर प्रेझेंट केलेला आहे. मी तुमच्यासाठी वैयक्तिकरित्या सल्ला मसलत ठरवू शकते आणि तुमच्या प्रेमामध्ये, आयुष्यामध्ये प्रेम येवो, आनंद येवो आणि आनंदाचं नवं पान हे खुलून उमलून यावं, हीच माझी तुमच्याकडे सगळ्यांकडे विनंती. माझा लेख जर आवडला असेल, माझा मी फक्त बोलून दाखवलेला आहे, डॉक्टर मॅमचा जर लेख आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वतःवर प्रेम करायला नक्की शिका. श्री स्वामी समर्थ.